मी फक्त माझी एक चार कपडे बॅग घेऊन आले. बाकी तुला काय खायचंय, काय प्यायचंय. मी सेकंड डेला I was की अपूर्व बास आता, कारण मी ह्या ड्रेसमध्ये फिट नाही होणार. कारण प्रोटॅगनिस्ट म्हणल्यावरती असं रागवायचे सीन्स असतात, ओरडायचे किंवा धक्का मारायचे सीन असतात. धक्का मारल्यानंतर ते शॉर्टकट झाल्यानंतर तू ठीक आहेस ना, तुला लागलं तर नाही ना, तुझं ते केस जरा नीट करशील ना, ते कॅमेरामध्ये असं दिसतंय वगैरे.
हो.
आणि for her to be angry at me is a task.
हो. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, जाने तू या जाने ना.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
Star Pravah Parivar Puraskar सोहळा, विविध मालिकांमध्ये कलाकार आणि आता अपूर्वा आणि स्वरदा आहे माझ्यासोबत. दोघींची जोडी आपण बघतोच आहे, म्हणजे मालिकेमध्ये वेगळी जोडी पण ऑफ स्क्रीन दोघी छान मैत्रिणी आहेत. पण दोघींनी एकमेकींना मदत केली काय कसं आजच्या रेडी होण्यासाठी?
Don't ask.
आम्ही खरंच म्हणजे बोलायला गेलो तर इथे मांडी घालून बसावं लागेल आम्हाला, कारण मागच्या 4 दिवसांचे आणि माझ्या डे वन पासूनचे किस्से आहेत. सो मागच्या 3 दिवस, 3 डेज 4 नाईट्स मी अपूर्वाकडे राहते, कारण आम्हाला रोज इथे यायचं. मी राहते मढला, त्यामुळे तिथून येणं पॉसिबल नव्हतं. So first things first is like तू माझ्याकडे येतेस आणि आपण हे सगळं माझ्या घरून करतोय. सो मी टोटली हिच्यावर रिलाय झाले. मी फक्त माझी एक 4 कपडे बॅग घेऊन आले. बाकी तुला काय खायचंय, काय प्यायचंय. मी सेकंड डेला I was like की अपूर्व बास आता, कारण मी ह्या ड्रेसमध्ये फिट नाही होणार. ती कंटिन्युअस खायचं प्यायचं, तुला कम्फर्ट, माझं सगळं totally. I mean I am totally blessed to have Apurva as my friend. I wouldn't have done this without her for sure.
Apurva, काय वाटतंय या निमित्तानं तुमची मैत्री होतीच, पण या मालिकेच्या निमित्तानं ती आणखी घट्ट झाली आहे.
खरंच म्हणजे या आधी सुद्धा मी मैत्रिणी होतो आणि तेव्हा एक वेगळा बॉन्ड होता, पण आणि तो कधीच प्रोफेशनल बॉन्ड नव्हता, सुरुवातीपासूनच नव्हता. आणि आता मी त्याला म्हणेन की वेगळं स्वरूप मिळालंय. आता तर आम्ही खूपच मजा करतो. म्हणजे तिने आता फक्त मागच्या 4 दिवसांचा हिशोब सांगितलाय, त्याच्या 5 दिवस आधी मी तिच्याकडे राहायला होते. सो असं अलटून पलटून आम्ही एकमेकींचं घर एक्सप्लोअर करतोय. आता घरात कुठे काय ठेवलंय हे आम्हाला अचूक माहिती आहे.
हे सगळं माहिती आहे.
आणि मग ऑन स्क्रीन जाताना ते काय होतं, ते बॉन्ड अपोजिट आहे सगळं.
खूप अवघड होतं खरं तर to play a protagonist and to play antagonist, कारण प्रोटॅगनिस्ट म्हणल्यावरती असं रागवायचे सीन्स असतात, ओरडायचे किंवा धक्का मारायचे सीन असतात. धक्का मारल्यानंतर ते शॉर्टकट झाल्यानंतर तू ठीक आहेस ना, तुला लागलं तर नाही ना, तुझं ते केस जरा नीट करशील ना, ते कॅमेरामध्ये असं दिसतंय वगैरे.
हो.
आणि for her to be angry at me is a task.
हो हो, खूप मजा येते, खूप मजा येते. कारण मुळात मनात काहीतरी वेगळं चाललेलं असतं आणि आपल्याला करायचं आहे काहीतरी वेगळंच.
सो ती एक गंमत आहेच आणि त्यातनं ती आत्ता आली आहे, पण ती इतकी छान सिंकिंग झाली आहे की म्हणजे वाच मजाच आलेली आहे. <laughs>
पण तू जो काय सुपर हॉट लुक दिलाय, तू काय सुपर प्रेटी गॉर्जस लुक दिलेला आहेस, दोघींनी एकमेकांमध्ये काय इनपुट्स आहेत या लुकसाठी, तर त्याबद्दलही सांगा प्लीज.
So we have one thing common. आता आमच्यात एक गोष्ट कॉमन आहे की आमचा मेकअप आणि आमचा हेअरडू हे मनीषा कोलगेनी केलेला आहे.
या हे
आणि आता राहिला प्रश्न माझ्या कॉस्ट्युमचा, so I already bought this costume, तो मी फक्त कबर्डमधनं काढून घातलाय. <laughs>
ते असतं ना बाहेरच्या लग्नात की लाईक बॉरो आणि असं बॉरोड गोष्टी घालतात तुम्ही एका स्पेशल ओकेजनला. So today her earrings are the borrowed ones and this is the luck with me. ती अख्खीच्या अख्खी तर आहेच आहे, पण तिचे इयरिंग्स पण मी घातलेत. सो हे this I am totally blessed. म्हणजे मी कितीही वेळा म्हटलं ना तरी ते कमी आहे, because you कितीही शोधलं तरी तुम्हाला you don't find a friend like yeah.
Touch wood for this friendship. पण एकमेकींना कॉम्प्लिमेंट द्यायचं आहे हा, पण ते असं बोलून नाही, तर एका गाण्यातून द्यायचं आहे. आजच्या लुकसाठी आणि आजच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीसाठी एकमेकींना कोणकोणते गाणं डेडिकेट करा?
I would give her तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, जाने तू या जाने ना, माने तू या माने ना.
का नाता माने
ग्रेट. आणि आता तुला डेडिकेट करायचं, म्हणजे तूही गायलीस आता, पण पुन्हा.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी.
Superb. पण या निमित्ताने Emotional moment आहे हा, पण मी तुमचं सिंगिंग टॅलेंट समोर आणलंय, thanks to me.
Fuck.
हो, मला वाटलं होतं बाथरूम पर्यंत सीमित आहे. <laughs> तू मला आज सांगितलं, I take this seriously.
Please seriously घे.
<laughs>
आणि स्वतः तू पण.
Yeah, I will, I will.
Wow, किती इमोशनल झाल्या दोघी. आणि मला वाटतं ही friendship अशीच कायम राहू दे आणि ऑन स्क्रीन जी नोकझोक आहे तीही कायम ठेवा.
येस, आणि ही नोक जोक लवकरच आता तुम्हाला 6:30 वाजल्यापासून बघायला मिळणार आहे, तर नक्की बघा 6:30 वाजल्यापासून <laughs> फक्त स्टार प्रवाहावर.
आमची premachi goshta स्टार प्रवाहावर.
<laughs> That was nice.